DNA news Nashik, शोध सत्याचा.
21 डिसेंबर 1999मध्ये नाशिक शहरातील विजयानंद नाट्यगृह या ठिकाणी तत्कालीन जिल्हाधिकारी जॅक्सन यांचा हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी वध केला होता. तेव्हापासून 21 डिसेंबर हा दिवस नाशिक शहरामध्ये शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नाशिक शहरामध्ये हुतात्मा अनंत कान्हेरे यांच्या शौर्याची उजळणी करत शौर्य दिवस 21 डिसेंबरला साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण चारुदत्त आफळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे आज आपण सुखात असल्याचं सांगत हरिभक्त पारायण चारुदत्त आफळे यांनी जॅक्सन वधाचा कट उलगडला. तसेच नाशिकमध्ये क्रांतिकारकांचं स्मारक व्हावं आणि नाशिकमधील शैक्षणिक संस्थेला हुतात्मा अनंत कान्हेरे यांचं नाव देण्यात यावं अशी अपेक्षा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाला गुणगौरव न्यास, अभ्युदय सेवाभावी संस्था, अम्बिशन क्लासेस नाशिक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Dnyaneshwar Dhanle, DNA Nashik news, Nashik.